आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देवदेवतांवर बोलण्यापेक्षा अफजल खान, औरंगजेब यांच्याबद्दल मुंब्रा येथे जाऊन प्रवचन करावे, असा सल्ला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिलाय. या संदर्भात आव्हाड यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. शुक्रवारी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे डीप क्लीन या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर खासदार डॉक्टर शिंदे बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार रवींद्र चव्हाण, आमदार गणपत गायकवाड उपस्थित होते. खासदार डॉक्टर शिंदे म्हणाले, आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अशांतता पसरवण्यामध्ये PhD केली आहे. हिंदू देवदेवतांवर भाष्य केल्यानं मुंब्रा येथील मतदार खुश होतील असं त्यांना वाटतं. त्यामुळे मुंब्रा येथे जाऊनच त्यांनी अफजल खान, औरंगजेब यांच्यावर प्रवचनं द्यावीत. हिंदू देवदेवता विरोधात वक्तव्य होत असेल तर त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात केली होती. याच पार्श्वभूमीवर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं या डीप क्लीन मोहिमेची मुंबई येथूनच सुरुवात झाली. ही मोहीम राज्य सरकारकडून राबवण्यात येते. आज त्याचा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे शुभारंभ करण्यात आला असून बाहेरून देखील कामगार मागवण्यात आलेत. पारंपरिक पद्धतीनं शहर स्वच्छ करण्यासोबतच आजूबाजूला जमलेली धूळ स्वच्छ करणं गरजेचं आहे. त्यामुळे मशीनने ही धूळ स्वच्छ केल्यानं शहरातील कोपरे देखील स्वच्छ होणार आहेत. सर्वच महानगरपालिकांमध्ये ही मोहीम राबवणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली.
झालेली आहे. हॅबिच्युअल ऑफेंडर आपण बोलतो ज्याला, की सारखं सारखं तेच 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 करणं. आणि मला वाटतं हिंदू देवदेवतांवरती, हिंदुत्वावरती बोलणं त्यांची सवय झालेली आहे, कारण की आणि त्यांची गरज आहे ती. त्या ज्या मतदारसंघातून निवडून येतात तिथे तसं बोलले नाही तर त्या ठिकाणी त्यांचं राजकारण जे आहे ते त्या ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये ते करू शकत नाही. पण राजकारणाची पातळी जी आहे ती एवढ्या खाली जाईल मला वाटलं नव्हतं, कारण की प्रभू श्रीराम जे आहे ते आपल्या पूर्ण देशाचे सगळ्यांचे आराध्य दैवत आणि त्यांच्याबद्दल अशा सगळ्या गोष्टी बोलणं मला वाटतं प्रत्येकाने त्याचा निषेध जो आहे तो त्या ठिकाणी केलेला आहे. आणि अशा प्रवृत्तीवरती जे आहे ते कठोर अशी कारवाई जी आहे ते त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि मला वाटतं त्यांना PhD वगैरे पण कशामध्ये मिळालेलं आहे वाटतं, खूप विद्वान देखील आहेत ते. तर मला वाटतं त्यांनी आमच्या देवदेवतांवरती न बोलता त्यांनी अफजल खान, औरंगजेब, खिलजी काय केलं, ते काय खात होते, ह्याचं प्रवचन जे आहे ते मुंब्र्यामध्ये जाऊन दिलं पाहिजे. लोकांना जे आहे ते ह्या आमच्या हिंदुत्वाबद्दल, हिंदू देवदेवतांबद्दल जे आहे ते शिकवण्याचं भानगडीत त्यांनी पडू नये, असा सल्ला देखील मी त्यांना देतो.